बिल्डरकडून होणाऱ्या फसवणुकी विरोधात प्रहारचे अध्यक्ष संतोष मोहिते यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला. नमस्कार, मी लीना, आपण पाहत आहात ABN express news. Pune प्रतिनिधी गणेश कांबळे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीप्रमाणे भोर तालुका प्रहारचे अध्यक्ष संतोष मोहिते यांनी विभागीय कार्यालय पुणे यांना 15 ऑगस्ट रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला. सातारा शिरवळ येथील गणेश कुंज सोसायटीचे बिल्डर आनंद गायकवाड व पुरुषोत्तम पाटील यांनी प्रशासनाची फसवणूक करून बेकायदेशीररित्या अनधिकृत बांधकाम केले आहे. गणेश कुंज या सोसायटीचा आराखडा रद्द होत नसल्यामुळे शिरवळ येथे या सोसायटी मध्ये राहत असलेले भोर तालुका प्रहारचे अध्यक्ष संतोष मोहिते यांनी वारंवार तक्रार करून पत्रव्यवहार व निवेदन देऊनही बाब प्रशासनाच्या निदर्शनात आणून दिली. परंतु ही बाब प्रशासनाच्या निदर्शनात आणून देखीलही प्रशासन कुठल्याही प्रकारची योग्य दखल घेत नसल्या कारणाने मोहिते यांनी 15 ऑगस्ट रोजी पुणे विभागीय कार्यालय अधिकारी यांना आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. पाहूया काय म्हणतात मोहिते.
मी संतोष नारायण मोहिते, राहणार शिरवळ. गेले 2012मध्ये मी गायकवाड राठे यांच्याकडून फ्लॅट घेतला होता. त्याच्यानंतर 2013मध्ये त्यांनी आम्हाला सोसायटी करून दिली नाही आणि गायकवाड राठी यांनी 2016मध्ये रिवाईज प्लॅन केला. शासनाची व सदनिकाधारकांची फसवणूक केली. त्या संदर्भात आम्ही एक न्यायालयात स्टे ऑर्डर घेतली. स्टे ऑर्डर घेतली असताना 2016चा प्लॅन रद्द करून 2017चा प्लॅन त्यांनी रिवाईज केला स्टे ऑर्डरमध्ये. त्या अनुषंगाने विभागीय आयुक्त यांनी सातारा जिल्हाधिकारी कर्मचारी अधिकारी यांची चौकशीचे आदेश दिले, विभागीय चौकशीचे आदेश दिले. त्याच्यामध्ये 5/10/2021 रोजी आदेश झाला की त्या कर्मचाऱ्यावर कारवाई झाली. पण तो प्लॅन काय रद्द झाला नाही. त्याच्या अनुषंगाने आम्ही गेली 16पासून आता जवळ 8-10 वर्ष त्याचा संघर्ष करतो आहे. गायकवाड राठी बिल्डर हे लबाड बिल्डर आहेत आणि बरोबर गॉड म्हणून लोकांना फसवतात. त्यामुळं त्याच्या विश्वासाला कोणी बळी पडू नका. आम्ही पडलो आहे, पण इतर कोणी ग्राहकांनी बळी पडू नका. त्याने आमच्या अशा पद्धतीने फसवणूक केली आहे. ह्यो जे रेरामध्ये रजिस्टर प्लॅन केला होता, स्टे ऑर्डरमध्ये केलेला, रजिस्ट्रेशन केलं होतं 2017चा, तो प्लॅन 5/8/2017चा प्लॅन 30/4/2022मध्ये त्याला पूर्ण त्याचा दाखला द्यायचा होता बांधकामाचा. त्याने रेराला दिला नाही. त्यामुळं ते रेराच म्हणते आता बेकायदेशीर बांधकाम आहे त्याचं म्हणून, लिगली बांधकाम नाही म्हणून असं रेरा म्हणते. त्यानंतर एक बातमी आलेली आहे पेपरला, 52 बिल्डरांचे नोंदणीपत्र रद्द झालेलं आहे. 2022चीच बातमी आहे ही. ह्याच्यामध्ये सुद्धा त्याचं 100% या लिस्टमध्ये नाव असणार आहे. आता त्याच्यामध्ये त्यांनी दिला नाही पूर्ण दाखला. दुसरी गोष्ट, मी आता एक अर्ज केला होता 29/7/2024ला, त्याच्या आधी. तर त्याच्यामध्ये मी विचारलं जिल्हाधिकारी कार्यालयांना की हा जो पूर्णतः दाखला दिलेला आहे, दिला का नाही दिला? तर त्यांनी स्वतः स्पष्ट लेखी उत्तर दिलेलं आहे की कुठल्याही स्वरूपाचा त्यांना आम्ही पूर्ण दाखला दिला नाही. म्हणजे ह्या ज्या त्यांनी जी बिल्डिंगला परमिशन घेतलं आहे किंवा शासनाची फसवणूक केली, खोटी माहिती दिली, पुनर् दाखला घेतला नाही. त्याचा अर्थ दोन्ही बिल्डिंगी त्या मधल्या आमचा अमेनिटीज पेज येतो, जिम हॉल क्लब हाऊस ह्याचा स्पेस येतो, त्याने आम्हाला न देता तिथं बेकायदेशीर बांधकाम बांधून पैशाच्या जोरावरती अधिकारी कर्मचाऱ्यांना मॅनेज करून जिकडे जाईन तिकडे मॅनेज करून त्यांनी सगळं ते हँडल केलं आणि ती बिल्डिंग उभी केली. तर आमचं असं म्हणणं आहे शासनाला, मी एक निवेदन दिलेलं आहे 5/8/2017 रोजीची जी मंजुरी दिलेली बेकायदेशीर तुम्हाला जी त्यांनी खोटी माहिती दिलेली आहे, तर तुम्हीच म्हणलेलं आहे की अशी जर खोटी माहिती आढळल्यास तर प्लॅन रद्द करण्यात येईल. अटी शर्यतीमध्ये असं म्हणलं त्यांनी भंग केला अटी शर्यतीचा, पण अजून शासनाने काय त्याचा प्लॅन रद्द केला नाही. 5/10/2021 रोजी आदेश झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने शासन इकडं डोळं झाकून काळ्या पट्ट्या बांधून आमच्या कागदपत्राकडे बघत आहे. एवढे पुरावे आहेत तरी शासन कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय घेत नाही. तर आम्हाला ठोस निर्णय पाहिजे. आम्ही एकूण 46 सदरिका धारकांची त्यांनी फसवणूक केलेली आहे वेळोवेळी. त्यामुळं शासनाला माझी एक विनंती आहे की तुम्ही येत्या 15 ऑगस्टपर्यंतच्या आतमध्ये जर मंजूर प्लॅन 5/8/2017चे जे मंजुरी आदेश केलेला आहे तो बेकायदेशीर आदेश आहे, स्टे ऑर्डरमध्ये दिलेला आदेश आहे तो तात्काळ रद्द करावा. त्याने अटी शर्यतीचा भंग केलेला आहे त्या अनुषंगाने ते रद्द करावा आणि सदनिका धारकांना आम्हाला न्याय द्यावा. जर तुम्ही 15 ऑगस्टच्या आधी न्याय दिला नाही तर येणाऱ्या 15 ऑगस्ट दिवशी मी आत्मदहन करणार आहे आणि ह्याच्यावर होणाऱ्या परिणामास आपले कार्यालय जबाबदार राहील, एवढं मी तुम्हाला निवेदनाद्वारे कळवलेलं आहे. तरीसुद्धा अजून महिना झाला की शासनाने कुठल्याही पद्धतीचा मला पत्रव्यवहार केला नाही आणि कुठलंही पत्र मला असं त्यांनी रद्द केलेलं असं आलं नाही. त्यामुळं परत पुन्हा एकदा शासनाला इशारा देतो मी, जर तुम्ही ह्या प्लॅन जर रद्द मंजुरी आदेश रद्द नाही केला तर येत्या 15 ऑगस्टला मी माझ्या मता मी ठाम आहे. मी मुख्य पुरवठा म्हणून संतोष मोहिते, गणेश कुंज शिरवळ सोसायटी इथं राहत आहे. तुम्ही तिथं 15 ऑगस्टला विभागीय कार्यालयाच्या समोर आत्मदहन करणार आहे. याच्या होणाऱ्या परिणामास आपले कार्यालय जबाबदारी याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय भारत.